ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ आणि लेखक डॉक्टर जयंत नारळीकर यांचं निधन झालेलं आहे. वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी जयंत नारळीकर यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. पुण्यामध्ये राहत्या घरी वृद्धापकाळानं जयंत नारळीकर यांचं निधन झालंय. ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ आणि लेखक जयंत नारळीकर यांचं पुण्यामधील राहत्या घरी निधन झालेलं आहे. खगोलशास्त्रामधील संशोधनासह जयंत नारळीकर तेवढ्याच रसाळ भाषेमध्ये मराठी विज्ञान कथा लिहिण्यासाठी सुद्धा लोकप्रिय होते. दोन हजार एकवीसमध्ये नाशिकमध्ये झालेल्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष सुद्धा होते आणि आज पहाटे पुण्यामध्ये त्यांची प्राणज्योत मालवली. वृद्धापकाळानं जयंत नारळीकर यांचं निधन झालंय. आणि या संदर्भात आपल्यासोबत भावना व्यक्त करण्यासाठी खगोल अभ्यासक दाकरू सोमण हे जोडले गेलेले आहेत. सोमणजी, वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी नारळीकर यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे, आपल्या भावना.